तुम्ही काय मागत आहात आणि स्वामींना तुम्हाला काय द्यायचं आहे? नमस्कार. आजचा हा संदेश ऐकताना फक्त एकच काम करा. मन शांत करा आणि डोळे बंद करून स्वामी समर्थांच्या मूर्तीला मनात स्पर्श करा. तुम्ही स्वामीकडे काय मागत आहात हे तुम्हाला माहीत आहे, पण स्वामींना तुम्हाला काय द्यायचं आहे हे तुम्हाला माहीत आहे का? <clears throat> हे तुम्हाला माहीत नाही. आज स्वामी म्हणतात, तू मागतोस ते खूप लहान आहे आणि मी तुला द्यायचं ठरवलं आहे ते खूप मोठं आहे. तू म्हणतोस, स्वामी मला पैसे हवेत, पण स्वामी म्हणतात, मी तुला स्थैर्य देणार आहे. तू म्हणतोस, स्वामी माझं नशीब बदल, पण स्वामी म्हणतात, मी तुझी विचारधारा बदलतोय, नशीब आपोआप नशीब आपोआपच बदलेल. आज जर तू हा व्हिडिओ ऐकत असशील तर हे योगायोग नाही. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी तुला आज हात दिला आहे, आता मागे वळून बघू नकोस. तुझ्या आयुष्यात जे लोक तुझा अपमान करत होते, ते तुझ्यावर हसत होते, जे म्हणत होते याचं काही होणार नाही, स्वामी म्हणतात, मीच त्यांना उत्तर देणार आहे, तू फक्त शांत राहा. आज एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी उशीर करत नाहीत, स्वामी योग्य वेळ पाहतात. तुला जे सहन करावं लागलं ती शिक्षा नव्हती, ती तयारी होती. स्वामींच्या मूर्तीला स्पर्श करताना आज तू हे म्हण, स्वामी, मी आता मागणं थांबवलं आहे. मला जे द्यायचं आहे ते तू जाणतोस. स्वामी म्हणतात, आजपासून तुझ्या आयुष्यात तीन गोष्टी बदलतील. मन शांत होईल, अडकलेली कामं हळूहळू सुरळीत होतील आणि एक अशी बातमी येईल जिची तू कल्पनाही केली नसशील. जर तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल तर समज, स्वामी तिथेच आहेत. शेवटी एवढंच म्हणेन, तू स्वामींना हात लावला नाहीस तर स्वामींनी तुझ्या नशिबाला हात लावला आहे. जय जय स्वामी समर्थ. मागतोस वेदना संपाव्यात, स्वामी तुला सामर्थ्य देत आहेत. मैत्रिणींनो, आजचा हा संदेश ऐकताना फक्त एक क्षण थांबा, खोलवर श्वास घ्या आणि मनातल्या मनात स्वामींच्या चरणाकडे डोकं ठेवा. स्वामी म्हणतात, तू माझ्याकडे रोज येतोस, पण तुझं मन अजूनही भीतीने भरलेलं आहे. तू म्हणतोस, स्वामी माझं दुःख कधी संपणार? स्वामी उत्तर देतात, दुःख संपवणं सोपं आहे, पण तुला मजबूत बनवणं गरजेचं आहे. तुला माहीत आहे का, ज्या रात्री तू एकटाच रडला होतास, ज्यावेळी कुणीच तुझं ऐकलं नाही, त्याच वेळी स्वामी तुझ्या शेजारी बसले होते. स्वामी समर्थ म्हणतात, तू जे सहन केलंस ते आता तुला करावं लागणार नाही.
आता तू जे सहन केलंस ते कुणालाही तू सांगू शकला नाहीस, पण मी सगळं पाहिलं आहे. आज जर तुझं मन थकलं असेल, जर तुला वाटत असेल आता बस झालं, तर हा संदेश फक्त तुझ्यासाठी आहे. तू स्वामींकडे काय मागतोस? नोकरी, पैसे, मान-सन्मान, कुटुंबात शांतता. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी तुला आधी शांत मन देतोय, कारण शांत मनाला सगळं आपोआपच मिळतं. आज श्री स्वामी सांगतात, मी तुझ्या आयुष्यातून काही लोकांना दूर केलंय, कारण ते तुझ्या आशीर्वादात अडथळा होते. तुला जे लोक सोडून गेले ती तुझी हार नव्हती, तो माझा निर्णय होता, असं स्वामी म्हणतात. आज स्वामींच्या मूर्तीला स्पर्श करताना मनात हे शब्द बोल, स्वामी, मी आता तक्रार करत नाही, मी फक्त विश्वास ठेवतो. स्वामी म्हणतात, तू वाट पाहतोस चमत्काराची, पण तूच माझा चमत्कार आहेस. आजपासून लक्षात ठेव. जे अडकलं आहे ते मार्गी लागेल, जे थांबलं आहे ते सुरू होईल आणि जे अशक्य आहे ते शक्य होईल. काळजी करू नकोस. जर हा संदेश ऐकताना तुमच्या अंगावर काटा आला असेल तर समजा स्वामी समर्थ तुमच्या सोबतच आहेत. स्वामी समर्थाचे शेवटचे शब्द, मी तुम्हाला तुटू दिलं नाही म्हणून तू आज इथे आहेस. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्या परिवारावरती राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.